हो, ते जे कधी घरातनं निघाले नाहीत याच्या आधी, जे लोकांपर्यंत कधी पोचले नाहीत, लोकांशी कधी चर्चा केली नाही, ज्यांची कधी हेळसांड होत होती, आता त्यांना समजायला लागेल की आपल्याला आता लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि हे शिंदेसाहेबांनी दाखवून दिलेलं आहे की तुम्ही घरातनं निघा, लोकांपर्यंत पोचा, लोकांचे काय प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करा. आज त्यांना जाग आले, जर आधीपासून जर त्यांना जाग आली असती तर आज त्यांना हे दिवस बघायला आले नसते. आणि आज खंत वाटते ते आज लोकांपर्यंत येत आहे आणि लोकांची हितगुज करतात. काही ठिकाणी होल्डिंग्सही लागलेले आहेत की हुकुमशाहीचं जे काही मतदान आहे ते लोकशाहीच्या मार्गाने होत नाही. व ज्याने आयुष्यभर हुकुमशाही चालवली, आयुष्यभर का आदेशाशिवाय काय करायचंच नाही असं ठरवलेलं आहे. माणसांनी सांगतात की तुम्ही लोकशाही पद्धतीने मतदान करा, लोकशाही पद्धतीने. अहो, भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना पक्ष हे लोकशाहीच्या मार्गाने चालणारे पक्ष आहेत. हे लोकांच्या दुःखासुखात भाग घेणारे पक्ष आहेत आणि त्यांना आता आठवण आली नागरिकांची की आता आपण गेलो पाहिजे, त्यांची चर्चा केली पाहिजे. म्हणजे हे सर्व असणंच आहे. आता तुम्ही किती शाखा काढा, काय काढा, लोकांना सर्वांना माहीत आहे की लोक कोण काम करते. आज तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, या लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील, अतिशय तळागाळा पण लोकांच्या भेटीसाठी जातात, त्यांची कामं करत असतात. आता त्यांना शाखा अमुक काढून काही उपयोग नाही.